नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे शृंगार मराठीचा. शृंगार मराठीचा. माझी मराठी भाषा ग साऱ्या विश्वात गाजती. माझी मराठी भाषा ग साऱ्या विश्वात गाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. माझी मराठी भाषा ग साऱ्या विश्वात गाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. कान मात्र वेलांटीची तिला झालर चढविली. अलंकारी आभूषणांनी तिला सुंदर मडविली. या विविध भाषांना मराठी पाणीच पाजती. या विविध भाषांना मराठी पाणीच पाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. इथे कुणीही येऊनी मराठी मातीत टिकतो. बहुभाषिक आपली भाषा मराठी शिकतो. गुण मराठीचे गाऊनी डंका चहूकडे गाजती. गुण मराठीचे गाऊनी डंका चहूकडे वाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. कुणी कशीही वळवा भाषा तशीच वळते. नाही कळत कुणाला त्याला मराठी कळते. खेड्यापाड्यात मराठीचे सूर निराळे गुंजती. खेड्यापाड्यात मराठीचे सूर निराळे गुंजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. दर्जा अभिजात भाषेचा लाभला मराठीला.
सार्थ वाटतो अभिमान या मराठी मातीला. साज मराठी चढवूनी भारत माता ही सजती. साज मराठी चढवूनी भारत माता ही सजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. तिचा शृंगार पाहुनी सर्व भाषा ही लाजती. धन्यवाद.